नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी गळफांदी खाली जी पानं असतात ती या ठिकाणी साठ दिवसानंतर आपण त्यांना काढू शकतो. ही जी पानं असतात यांना मुख्यतः याच्या पाठीमागे अशा प्रकारे कीड व रोग, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळे साठ दिवसानंतर आपण ही गळफांदी खालील पाने या ठिकाणी काढू शकतो. हिला आपण या ठिकाणी चांदक मेथड म्हणा किंवा दादालाड तंत्रात पद्धतीत म्हणा, कोणत्याही याच्यानुसार आपण ही पानं काढणं हे महत्त्वाचं आहे. जर या ठिकाणी आपल्याकडं वेळ असेल तर आपण ही पानं देखील निश्चितच काढू शकतो. याचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो की आपण काही क्षेत्रावर हे मागच्या वर्षी देखील केलेला होता आणि याच्यामध्ये पहिला मुख्य फरक आहे की याच्यावर जी रसशोषक कीड येते ही कमी प्रमाणात येते. ही पानं काढल्यानंतर आपली जी फवारणी आहे ती पूर्णतः आपल्या या ठिकाणी अशा प्रकारे बुडापर्यंत जाते आणि त्याचबरोबर सूर्यप्रकाश व हवा खेळती राहिल्यामुळं बुरशीचं प्रमाण हे कमी येतं. त्याचबरोबर गळफांदी जरी आपण खोडली नसली तरीही त्याप्रमाणे बोंडसडीचं प्रमाण हे पाऊस असलं तरी त्या प्रमाणात कमी लागतं. त्यामुळे हे फायदे या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी वरच्या दोन तीन पानं सोडून खालील जी गळफांदी खालील पूर्ण पानं आहेत ती अशा प्रकारे खोडून घेऊ शकतो आणि निश्चितच आपल्याकडे वेळ असेल तरच हा प्रयोग या ठिकाणी करावा, याचा फायदाच होतो आपल्याला आणि याच्यामध्ये आपलं कीड व रोगाचं बऱ्यापैकी नियंत्रण होतं आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी त्याचा निश्चितच इतर गोष्टीमध्ये देखील फायदा होताना दिसत असतो. शेतकरी मित्रांनो, याचा हा या ठिकाणी फायदा आहे. वेळ असेल तर आपण ते करू शकतो. अशा प्रकारे हे बघू शकता, ही प्रत्येक फळफांदीखाली एक मोठं पान असतं आणि साठ दिवसानंतर ते जर आपण काढलं तर याच्यानंतर येणारी पांढरी माशी, रसशोषक कीड किंवा इतर किडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या कमी होत असतात. त्यामुळं ही पानं आपण वेळ असेल तेव्हा काढू शकतो. अशा प्रकारे हा एक त्याचा शेतकरी मित्रांनो फायदा आहे. बघू शकता आपली तूर देखील या ठिकाणी अशा पद्धतीनं ग्रोथ होत आहे. याची आपण कटिंग केलेली आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.